होती. आणि मग त्यांनी पण डिसिजन घेतलं की आम्हाला हिला मी आता डायव्हर्स देऊन देतो, मला हिची आता गरज नाही. आणि मी पण निर्णय घेतला की मला आता फक्त गणेशजीला डायव्हर्स द्यायचा आहे, बस, मला बाकी काहीही करायचं नाही. आणि या निर्णयामध्ये माझे सासू सासरे नणद हे माझ्या
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो नमस्कार. तर काही प्रश्नाची उत्तर द्यायचे आहे. आज ब्लॉग नाही आहे, आज काही प्रश्नाची उत्तर द्यायची होते म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. सगळ्यात पहिलं असं की तू तुझा डायव्हर्स झाला काय, मग तुझा डायव्हर्स झाला लगेच तू दुसरं लग्न केलेलं आहे का, आणि तुझा आधीचंच प्रेम प्रकरण होतं का, तुला दोन नवरेवाली बाई का बरं म्हणतात, मग तुझा हा तिसरा नवरा आहे का? म्हणजे आतापर्यंत दोन नवरेवाली तर हे ठीक होतं, परंतु काही लोकांचा गैरसमज असा झालेला आहे की मी तीन नवऱ्याची बायको आहे, बरोबर. तर काही लोक म्हणजे बदनामी करताय ना माझ्या नावाची, त्याच्यामुळे तो गैरसमज जास्त वाढत चाललेला आहे. तर मला तो गैरसमज दूर करावाच लागणार आहे, कारण माझे दोन आहेत की तीन आहेत हे मला माहिती आहे, लोकांना तर माहितीच नाही आहे. आणि त्यातल्या त्यात मी कोणतंच असं म्हणजे बेकायदेशीर काम केलेलं नाही, बरोबर. पहिलं लग्न माझे दोनच नव मी दोन नवरेवाली म्हणतात ना, ते खरं आहे. मला माझे दोन लग्न झालेले आहेत, हे गोष्ट खरी आहे. त्याचं कारणही तुम्हाला सांगते की सगळ्यात पहिले माझं एका व्यक्तीशी लग्न झालेलं होतं. आज तो व्यक्ती लग्न करून त्याला पण मुलं बाळ आहे, तो त्याच्या लाईफमध्ये सेटल आहे. त्याच्यानंतर अजून सांगायचं आहे की तो व्यक्ती माझ्यासोबत असताना म्हणजे ड्रिंक करणे, मारझोड करणे, त्याच्यानंतर मुलीला व्यवस्थित नाही बघणे. तो जेव्हा माझ्यासोबत होता तेव्हा मी धुणे भांडीची कामं केलेली आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. आणि त्याच याच्यात मी डायव्हर्स घेतलेला आहे आणि उलट डायव्हर्स देण्यासाठी मला त्याला पैसे द्यावे लागले. असे भरपूर कारणं आहेत की जे मला आता काढायचे नाही आहेत. आणि त्याच्यानंतर कायदेशीररित्या त्याचा आणि माझा डायव्हर्स झाला पहिल्या नवऱ्यासोबत, बरोबर. दोन हजार सत सतरामध्ये झाला होता. दोन हजार सतरामध्ये, दोन हजार नऊमध्ये माझं लग्न झालं होतं पहिलं, आणि दोन हजार सतरामध्ये माझा डायव्हर्स झालेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकोणवीस म्हणजे नोव्हेंबरमध्ये कोरोना लागायच्या अगोदर माझं दुसरं लग्न झालं. तर आता ऐका पुढं की माझं डायव्हर्स झाल्यानंतर मी एका फायनान्स कंपनीमध्ये काम करत होती. तेव्हा माझी मुलगी साधारणतः के जी टूमध्ये होती, तिला माझी आई सांभाळत होती, ती अकोटमध्ये राहत होती आणि मी अकोला अमरावती या साईडने फायनान्सचं काम करत होती, रिकव्हरीचं. म्हणजे आता हे जे बचत गटाचे काम आहेत ना हे, तर लोन वाटप करणे आणि ते रिकवर करणे, रिकव्हरी करणे. अशातच मी साधारणतः एक ते दीड वर्ष काम केलं आणि माझी मुलगी माझ्या आईकडे होती. तर तेव्हा माझ्या वहिनीची वहिनी म्हणजे त्यांचं पण नवीन नवीन लग्न होतं आणि तुम्हाला माहीत असते जेव्हा नवीन लग्न असते होते ना तेव्हा प्रत्येक सून ही म्हणजे खूप ॲटिट्यूड आणि गर्विष्ठ असते. मी पण होती आणि तशी माझी लहान वहिनी पण होती, बरोबर. तर त्याच्यामुळे माझी आई माझ्याच मुलीला बघते किंवा मग आता आपली नणंद पडलेलीच आहे असं त्यां त्यांचं वारंवार माझ्या आईला बोलणं होतं की बाबा ही मुलीच्या मुलीचं करते पण माझ्या मुलाचं करत नाही. म्हणजे आई करत होती सर्वांचं, परंतु त्यांचं नेहमी वाद होत होता. आणि मग ते आल्यानंतर माझे मला काही सांगत होती असं तसं. मग माझ्या आईने असं अशातच डिसिजन घेतला की बाबा माझं दुसरं लग्न करायचं, ठीक आहे. मग मी माझ्या आईला म्हटलं ठीक आहे, तुला जर असं वाटते लग्न करायचं आहे तर तू हमखास कर, पण जो व्यक्ती माझ्या मुलीसहित मला स्वीकार करणार त्याच व्यक्तीसोबत मी लग्न करणार. तिथून माझ्या दुसऱ्या लग्नाची गोष्ट माझ्या आईने सुरू केली. तर माझा फायनान्सचा जॉब सुरू होता आणि अशातच दुसऱ्या ठिकाणी सुद्धा वॅकन्सी निघाल्या होत्या चांगल्या सॅलरीवर. तर मी त्या ठिकाणी जेव्हा जॉब इंटरव्ह्यूसाठी गेली तेव्हा माझ्या या दुसऱ्या नवऱ्याची माझी तिथं ओळख झालेली आहे. हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. जे लोक म्हणतात तुमचं आधीचंच प्रेम प्रकरण होतं का, तर आमचं प्रेम प्रकरण काही नव्हतं, फक्त ओळख होती, मैत्री होती. तर इथे तिथे त्यांनी माझा हा नंबर घेतलेला होता सर्व काही. आणि त्याच्यानंतर मग असंच फ्रेंडशिप म्हणूनच आम्ही बोलत होतो. आणि नंतर गणेशजीने ते पण त्या फायनान्समध्ये होते, तर त्यांनी मला लग्नाची मागणी घातली. मग मी त्यांना डायरेक्ट बोलली की बाबा माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर मी एकटी नाही आहे, माझ्यासोबत मुलगी आहे, मुलीची सुद्धा जबाबदारी तुम्हाला स्वीकारी स्वीकारावी लागणार, बरोबर. आणि मला जर तुम्हाला हे मान्य असेल तरच तुम्ही माझ्या माझ्यासोबत न डायरेक्टली बोलता, माझ्या आईसोबत बोला. म्हणजे आमचं काही तेव्हा प्रेम प्रकरण वगैरे चालू झालं नव्हतं, म्हणजे म्हणजे आम्ही एका फायनान्समध्ये होतो तर फक्त बोलणं वगैरे. नंतर त्यांनी पंधरा ते वीस दिवस त्याच्यावर म्हणजे विचार केला असेल, परंतु मला रिप्लाय केला नव्हता. आणि डायरेक्ट मग माझ्या आई माझे घरी आले ते ज्या दिवशी सुट्टी होती, आणि त्या दिवशी त्यांनी माझ्या आईला सांगितलं की मला तुमच्या मुलीसहित मी तुमच्या म्हणजे तुमच्या नातीसहित तुमच्या मुलीचा स्वीकार करतो. तर त्याच्यानंतर माझी आई बोलली की ठीक आहे तुम्हाला मान्य आहे, पण तुमच्या परिवाराला आणा, कारण बरोबर आहे ना, कारण सेकंड चान्स घेत होती मी. माझी आई माझी आई म्हणजे माझ्या दुसरं लग्न करून देत होती, त्याच्यामुळे तिला पण टेन्शन होतं की जे करत आहोत ते योग्य करू का, परंतु एखाद्याचं नशीब जर फुटलेलं असेल ना तर ते फुटलेलंच राहते, किती काही प्रयत्न केला तरी. तर कदाचित माझ्या आयुष्यात दोन नवरेवाली बाई किंवा हेच लिहिलेलं असेल किंवा संघर्षच लिहिला असेल म्हणून माझ्या नशिबात असं झालं. पण जे आहे ते एक्सेप्ट केलेलं आहे आणि समोर मी जात आहे. तर त्याच्यानंतर यांनी त्यांच्या घरी सांगितलं, नंतर मला पण त्यांच्या घरी नेलं आणि त्यांच्या घरच्यांच्यासोबत त्यां त्यांच्यासोबत पण मी सर्व आधीच सांगितलं होतं की मी शेवटपर्यंत जॉब करणार, माझ्या मुलीसाठी मला पैसे गोळा करायचे आहे, तिच्या चांगल्या एज्युकेशनसाठी, लग्नासाठी. फक्त तुम्ही तिचा स्वीकार करा, तिला तुमचं नाव द्या, बाकी तिची सगळी जबाबदारी मीच घेणार. मी कधीही जॉब सोडणार नाही. मी सोशल मीडियावर आहे, मी सोशल मीडियावर काम करत राहणार. आणि असे भरपूर मी त्यांना माझ्या अटी आधीच सांगितल्या होत्या आणि त्या अटी मान्य करूनच माझं नोव्हेंबर एकोणवीस नोव्हे सतरा नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस साली लग्न झालं आणि त्याच्यानंतर कोरोना लागला. तर अशी माझी स्टोरी आहे, बरोबर. त्याच्यानंतर माझ्या दुसऱ्या लग्नानंतर काही दिवसानंतर आमच्यात वाद सु वाद झाला होता. म्हणजे असंच गणेशजीकडे मोबाईल होता, ते फेसबुकवर इन्स्टावर मुलींसोबत बोलत होते आणि असे प्रकार काही मला माहिती पडले होते आणि चुकीच्या लोकांच्या संगतीत होते जे. त्यानंतर कोरोना लागला, आमचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर संसार सुरू झाला. तर मी इकडं जॉब करत होती, त्याच्यामुळे मी माहेरातच राहत होती. आणि जेव्हा वेळ आली सासरी जाण्याची तेव्हा सासरकडच्यांनी काही मला घर वगैरे दिलं नाही. तर कारण ते असं म्हणत होते की तुझ्या नवऱ्याने काही कमावलंच नाही. मग माझा त्याच्यामुळे त्यांच्यासोबत वाद झाला की बाबा मी वाद कोणासोबतही विनाकारण केला नव्हता, कारण तुम्हालाही माहिती आहे लग्न झाल्यानंतर प्रत्येक सुनेला असं वाटते सासरी राहायचं, सासरकडच्यांनी आपल्याला घर दिलं पाहिजे. परंतु अजूनही मला माझ्या सासरकडच्यांनी घर दिलेलं नाही आहे. आता तुम्ही म्हणणार हे कोणाचं आहे, बरोबर. तर आता मी ते पण तुम्हाला सांगणारच आहे, कारण जे लोक नवीन आहे त्यांना माहितीच नाही की माझ्या आयुष्यात काय झालेलं आहे. तर त्याच्यानंतर मग माझ्या सासऱ्यांच्या म्हणजे सासरकडच्यांना पण मी भरपूर बोललेली आहे आणि म्हटलं जाऊ द्या, नाही देत तर नका नका देऊ. तर नंतर मग दुसऱ्या मुलासाठी मी विचार केला नव्हता, परंतु गणेशजी खूप म्हणजे हे होते की बाबा कोणालाही वाटते ना आपण लग्न केलं तर त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीला हे असते की बाबा आपलं एक मूल झालं पाहिजे. तसं स्वरा होती, परंतु त्यांना त्यांचं मूल पाहिजे होतं म्हणून स्वराज झाला. स्वराज झाल्यानंतर एका चिल्लर कारणावरून मित्रांचं ऐकलं त्यांनी, मी व्हिडिओ वगैरे बनवत होती, रील्स टाकत होती आणि त्या मित्रांचं ऐकलं आणि त्या मित्रांच्या ऐकण्यावरून त्यांनी घरात वाद केला, कलह केला, मला मारझोड केली, भरपूर असं मारलंही होतं मला. त्याचे व्हिडिओ पण मी अपलोड केले होते आणि मारझोड वगैरे करून ते चालले गेले होते. नंतर मग आमचं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये मॅटर केलं आणि भरपूर आमच्या आयुष्यात हे आले. त्याच्यानंतर ते एका मर्डर हाफ मर्डर केसमध्ये सुद्धा गेले होते. एवढं होऊनही मी प्रत्येक वेळेस जेव्हा सासू सासरे आजारी राहत होते तरीसुद्धा मी त्यांच्या भेटीला जात होती. हाफ मर्डरमध्ये हा व्यक्ती आत गेला होता तर त्यालासुद्धा मी मागच्या वर्षी सोडून आणलं.
नंतर आम्ही डायव्हर्सचा निर्णय घेतला होता. जे लोक म्हणतात ना तुझा डायव्हर्स झाला काय, तर डायव्हर्ससाठी आम्ही निर्णय घेतलेला होता, कारण की मी गणेशजीला भरपूर व्हिडिओद्वारे शिव्या दिल्या होत्या, बोलली होती. आणि मग त्यांनी पण डिसिजन घेतलं की आम्हाला हिला मी आता डायव्हर्स देऊन देतो, मला हिची आता गरज नाही. आणि मी पण निर्णय घेतला की मला आता फक्त गणेशजीला डायव्हर्स द्यायचा आहे, बस, मला बाकी काहीही करायचं नाही. आणि या निर्णयामध्ये माझे सासू सासरे नणद हे माझ्यासोबत होते आणि आम्ही आप आप आपसी सहमतीने हा डायव्हर्ससुद्धा घेत होतो, ज्याची फाईल आणि हे अजूनही आहे आमच्या वकिलाकडे. नंतर एक दिवाळीला अचानकपणे, यावर्षी दिवाळीला अचानकपणे गणेशजी दिवाळीला आले, जे मला अपेक्षाही नव्हती एवढा वाद सुरू. तर ते अचानकरित्या दिवाळीला आले, त्यांनी घरात मिठाई आणली, स्वराला ड्रेस आणला, स्वराजला ड्रेस आणला, मला साडी आणली आणि दोन चार दिवस ते आमच्यासोबत राहिले. मग मी पण म्हटलं जाऊ द्या, मुलं आनंदी आहेत, अजून आप एका आईला काय पाहिजे असते. आणि जेव्हा ते जायला निघाले तर स्वराज भरपूर असा रडत होता. तो व्हिडिओ अजूनही माझ्या आय डीला आहे आणि इथं पण मी लावते. इतका रडला तो आणि बाळाच्या त्या स्वराच्या रडण्याने त्या व्यक्तीमध्ये बदलाव झाला. नंतर मग काही लोक मला विनाकारण म्हणजे खूप त्रास देत होते. आमच्या भांडणाचा काही लोकांनी भरपूर असा फायदा उचलला होता की ज्या संदर्भात आता पोलीस मॅटरसुद्धा झालेला आहे, म्हणजे एफ आय आर वगैरे झालेले आहेत. आणि बदनामीमुळे एवढी बदनामी करत होते की माझ्या मुलीची, माझ्या नवऱ्याची. आणि नंतर मग आम्ही दोघांनी डिसिजन केला की आम्हाला त्रास देऊन आम्हाला वेगळं करण्यात नातेवाईक, समाज आणि काही लोक खूप प्रयत्न करत आहे, त्यापेक्षा आपण एकत्र येऊन आपल्या मुलांचं भविष्य चांगलं करूया आणि या लोकांना चोख उत्तर देऊया. म्हणून मग मी तुम्हाला सांगते की माझं डायव्हर्स मी घेणार होती, परंतु आमच्या मुलासाठी आणि काही लोकांना धडा शिकवण्यासाठी आम्ही एकत्र आहोत. आज रोजी ते नसताना मी घर बांधला. आता की भरपूर लोक माझ्या नवऱ्याला म्हणतात आयत आयत्या बिळात नागोबा आला, म्हणजे आयत्या घरात नागोबा आला किंवा आयत्या पिठ्यावर रेषा ओढत आहे. परंतु असू द्या ना, मला ॲक्सेप्ट आहे तर काही लोकांना नावं ठेवण्याची काहीच गरज नाही असं मला वाटते. तर असो, एवढंच मला सांगायचं आहे की मला मी दोन नवऱ्यावाली म्हणतात, कारण की मी माझं हे सेकंड लग्न आहे. स्वरा माझ्या पहिल्या घरची आहे, स्वराज माझ्या ह्या दुसऱ्या लग्नाचा आहे. आज भरपूर आमच्या संसारात प्रॉब्लेम्स आले, पण स्वामींच्या आशीर्वादाने आज माझा संसार सुखी आहे. अजून तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्या प्रश्नाचं उत्तर देण्यास नक्कीच प्रयत्न करेन. तर बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.